MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171.
Vaijapur तालुक्यातील आघूर येथील शेतकरी रामनाथ मतसागर यांची गट क्रमांक 241 मध्ये 70 गुंठे जमीन आहे. त्या जमिनीमध्ये रामनाथ मतसागर यांनी केळीचे पीक घेतले होते. केळीची झाडे केळीच्या घडाने लागवड केलेली होती. मात्र काही दिवसापूर्वी आलेल्या वादळी वाऱ्याने संपूर्ण केळीची झाडे भुईसपाट झाली. यामध्ये संपूर्ण बाग ही पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळून जमिनीवर खाली पडली. त्यामुळे केळी पिकाचे अतोनात नुकसान होऊन मतसागर यांचे 6 लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. रामनाथ मतसागर यांनी बँक व खाजगी सावकाराकडून कर्ज घेऊन सदर बाग उभी केली होती. मात्र मतसागर यांच्या स्वप्नावर या वादळाने नांगर फिरवला असून आर्थिक घडी मात्र आता विस्कटली आहे. सध्या तोंडावर खरीपाच्या पिकाची लगबग सुरू असून त्यासाठी हाती पैसे असणे गरजेचे आहे. मात्र केळीचे सर्व पीक जमीनदोस्त झाल्याने आर्थिक नुकसान झाले आहे. त्यामुळे खरीपाच्या पिकालाही हाती पैसे नसल्याने शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडला आहे. आसमानी व सुलतानी संकटांचा सामना सदर शेतकऱ्यास करावा लागत आहे. त्या सदर पिकाचा विमा काढण्यासाठी Vaijapur तालुका केळी पिकासाठी विमा योजना बसत नसल्याची देखील माहिती शेतकऱ्याने दिली आहे. त्यामुळे सदर शेतकऱ्याला आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्याकडून करण्यात आली आहे. मात्र तलाठी काळे यांनी कागदी घोडे नाचून फक्त पंचनामा केला असून याबाबत तहसीलदारांना विचारणा केली असता एका शेतकऱ्याला आर्थिक नुकसान भरपाई मिळत नाही असे खडेबोल शेतकऱ्याला तहसीलदारांनी सुनावले असल्याचा आरोपही या शेतकऱ्याने केला आहे.
मी रामनाथ कारभारी सागर, राहणार आघूर, तालुका Vaijapur, जिल्हा औरंगाबाद येथे आघूर येथे माझी 70 आरची केळी लागवड केली आहे. ते इतर पिके परवडत नाही म्हणून मी ह्या वर्षी केळीची लागवड केलेली 5 जून 2023ला 25 ते 35 किलो केळीचे घड आलेले आहे आणि ते 1.5 ते 2 महिन्यात काढणीला आलेले होते. परंतु 16 आणि 17 तारखेला 2005व्या महिन्यात 2024ला वादळाने भुईसपाट केले आहे, तरी माझी इतकी नुकसान झाले आहे. तरी मी तहसीलदार साहेबांना विचारले तर ते उडवाउडीचे उत्तर करीत आहे की आमच्या Vaijapur तालुक्याला याचे काही होणार नाही किंवा एक शेतकऱ्यासाठी आम्ही काहीही करू शकत नाही. आम्ही कृषी अधिकाऱ्याकडे गेलो, ते म्हणे तहसीलकडे जा, तहसीलवाले म्हणते पंचनामा करा. तहसीलदार साहेब स्वतः म्हटले की आमच्याकडे याचं एका शेतकऱ्यासाठी काहीही करता येणार नाही किंवा आम्हाला वरून काही आदेश नाही. तरी माझे एक एवढं नुकसान झालं, 70 गुंठ्याचं जे नुकसान झालं, पूर्ण केळी भुईसपाट झाली, याचे काहीतरी अधिकाऱ्यांनी किंवा कृषी मंत्र्यांनी व मुख्यमंत्र्यांनी याचा काही विचार करावा व मला न्याय द्यावा, हीच माझी नम्र विनंती.